अस्सल न्यूज महाराष्ट्र 24 आपले सहर्ष स्वागत करत आहे. लाईक करा व सबस्क्राईब करा.
चक्रेश्वर मंदिर देवस्थान ट्रस्ट चाकण यांच्या आयोजनाने महाशिवरात्री पर्व श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण व अखंड हरिनाम सप्ताह ह भ प कु आरतीताई भुजबळ नातेपुते सेवा संपन्न झाली.
कोणाचे गणगोत, कोणाचे घर, कोणाचं नाही बाबा, सगळं इथंच राहणार आहे. एकटं आलो, एकट्याला जावं लागणार आहे. मग संसारात दुःखच दुःख आहे. मग माणसानं कधी हुशार झालं पाहिजे, पण माणसाला बऱ्याच गोष्टी कळत नाही गड्या. या संतांच्या आपल्यावरती एवढे उपकार आहेत बघा. संतांच्या आपल्यावरच नाही, संतांचे पशुपक्ष्यांवर सुद्धा उपकार आहेत. संतांचे पशुपक्ष्यांवरच नाही तर संतांचे मेलेल्या माणसांवर सुद्धा उपकार आहेत. संतांचे मेलेल्या माणसांवरच नाही तर संतांचे देवावर सुद्धा उपकार आहेत. तुम्ही म्हणसाल, ताई, संतांचे देवावर उपकार कसे? त्याला एक फार सुंदर दृष्टांत आहे बघा. एके दिवशी सत्यभामा आणि श्रीकृष्ण भगवान परमात्मा टेरेसवरती म्हणजे माडीवरती गप्पा मारत बसले होते. आणि सत्यभामा काय म्हटली देवाला, देवा तुम्ही जगाचं मालक आहे आणि देवा जन्मोजन्मी तुम्हीच पती म्हणून मिळावा, तुम्हीच नवरा म्हणून मिळावा, असं काय व्रत आहे का हो? देव म्हणाले, सत्यभामे, ह्या जन्मात भेटलोय ना ग मी तुला, कशाला पाहिजे जन्मोजन्मी? सत्यभामा म्हटली, नाही देवा, तुम्ही आमचं देव आहे आणि आम्ही तुमचं. देव म्हणाले, सत्यभामे, भेटलो या जन्मात मी तुला, कशाला पाहिजे जन्मोजन्मी? सत्यभामा म्हटली, नाही देवा, तुम्हीच मला पती म्हणून हवंय. तेवढ्या समोरून नारद मुनींची स्वारी निघालेली होती. नारद मुनी माहित आहे ना तुम्हाला, कधीचा नारद, भांडणं लावायची, बाकीची भांडणं नुसती बघत बसायची. गावात का होईना एक तरी नारद असतोच. पण गावात असं नका, कसं नका, वस्तीवर का होईना एक तरी नारद असतो. बरं, वस्तीवर असू द्या, घरात का होईना एक तरी नारद असतो. असा कधीचा नारद. त्या नारद मुनींना कधीतरी स्वर्ग लोकामधून मृत्यू लोकामध्ये यावं, गळ्यामध्ये वीणा असावा, हातामध्ये चित्रे असाव्या आणि अखंडपणे त्या नारद मुनींचं भजन चाललेलं. नारायण नारायण नारायण. कुत्र्याला काय वाटतं, ही जी बैलगाडी आहे ना, दोन्ही बैला सकट, शेतकऱ्या सकट, अख्ख्या सगळ्या गाडीचं ओझं आहे ती मीच ओढतो. कुणाला वाटतं? कुत्र्याला. कुत्र्याला काय वाटतं, ही जी बैलगाडी आहे ना, सकट, ही बैला सकट, शेतकऱ्या सकट, अख्ख्या सगळ्या गाडीचं ओझ. अरे कुत्र्या, बाहेर ये बाहेर, तुझ्यामुळं गाडी नाही, गाडीमुळं तुझं संरक्षण आहे. नाहीतर बाहेरच्या गावची कुत्री हार नारळ घेऊन तुझा सत्कार समारंभ करायला उभीच आहे, तू बाहेर ये. पण कुत्र्याला काय वाटतं, ही जी बैलगाडी आहे ती मीच ओढतो. माणसाची गत सुद्धा कुत्र्यासारखी झाली. माणसाला वाटतं त्याच्या मुलीचं लग्न ना मी जमवलं मी म्हणून झालं. कुणाला वाटतं?
आता म्हणा की कुत्र्याला, माणसाची गत सुद्धा कुत्र्यासारखीच झाली महाराज. तसा नारद मुनींना मीपणा झाला, गर्व झाला, अहंकार झाला. नारद मुनी म्हणताय, देवा मी तुमचा मालक, तुम्ही माझा. मी म्हणाले, बोला मालक. नारद मुनींना म्हणावं, देवा त्या माझ्या चपल्या घ्या आणि तुम्ही तुमच्या डोळ्यावर ठेवा. अरे याचा बादशाह मालक देवाच्या माहित आहे, चेष्टा केली, विनोदाचा भाग सोडा. ऐका, नारद मुनींना जन्मोजन्मी मला हाच पती मिळावा, हाच नवरा मिळावा असं सत्यभामा विचारत असताना नारद मुनी म्हणाले, सत्यभामे तुला जर वाटतं ना की जन्मोजन्मी तुला देवच पती म्हणून मिळावा, देवच नवरा म्हणून मिळावा, तर तू काय कर, तुझा नवरा तुझा देव एखाद्या ब्राह्मणाला दान कर. सत्यभामा सगळे वाटतं ना तुम्हाला जन्मोजन्मी मला हाच पती मिळावा, हाच नवरा मिळावा, तर तुम्ही काय करायचं सांगू का? सांगू का? हो का नाही? सांगू ना? करणार ना? बघा, चक्रेश्वर भगवंताच्या दरबारामध्ये बसलोय, हो म्हणताय, करणार ना? पण सांगू ना तुम्हाला? तुम्हाला जर वाटत असेल की जन्मोजन्मी मला हाच पती मिळावा, हाच नवरा मिळावा, तर तुम्ही काय करायचं? सोन्याचा नवरा बनवायचा आणि कीर्तन करायला दान द्यायचा. हे झालं तुमच्यासाठी, तुमच्यासाठी पण आहे. मी तसं पार्टिशन करत नाही. तुम्ही म्हणचाल त्यांच्या पार्टीतले म्हणून त्यांना सांगते, तसं नाही बरं का, मी तुम्हाला पण सांगणार आहे. तुम्हाला वाटतं का की जन्मोजन्मी मला हीच पत्नी मिळावी, हीच बायको मिळावी? वाटतं का? वाटतं का? सांगू का तुम्ही काय करायचं? पत्र्याची बायको बनवायची, पगारवाल्याला दान द्यायची. विठ्ठल विठ्ठल. ऐका, लगेच माना नका हलवू, असं काही नाही बरं का. नारद मुनींना जरा चेष्टा करायची सवय होती, तशी मीही.